Kolhapur आतल्या राजकारणामध्ये राजकारणाची पंढरी म्हणून ओळख असलेला विधानसभा मतदारसंघ म्हणजे Kagal विधानसभा मतदारसंघ. लोकसभेमध्ये चर्चा अशीच होती की Kagal विधानसभेमध्ये संजय मंडलिक यांना लीड मिळेल. दोन हजार एकोणवीस साली एकाहत्तर हजार चारशे इतकं लीड हे संजय मंडलिकांना मिळालं होतंच. दोन हजार चोवीस ला ते घटून तेरा हजार चारशे अठ्ठावन्न यावर येऊन ठेपलं, म्हणजे हे लीड कमी झालं आणि त्याचमुळे त्यांचा पराभव झाला. येणाऱ्या आगामी विधानसभेमध्ये नेमकं Kagalचं चित्र काय असेल आणि या अगोदर झालेल्या घडामोडी Kagalमध्ये नेमक्या काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, Live janmatमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेली पाच टर्म Kagalचे विद्यमान आमदार हसन मुश्रीफ, Kagalमध्ये त्यांची ओळख ही श्रावण बाळ म्हणूनच आहे. मुश्रीफांनी एखादं काम हातात घ्यायचं आणि ते लीलया पार पाडायचं अशीच त्यांची ओळख ही सर्वत्र आहेच. Kagalमुळेच त्यांचा Kolhapur जिल्ह्यामध्येही जम बसलेला दिसून येतो. सध्या मुश्रीफांचा जर विचार केला, दोन हजार एकोणवीस साली राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडून आलेले हसन मुश्रीफ, यानंतर संताजी घोरपडे कारखान्यावरून झालेले त्यांच्यावर आरोप आणि त्यामुळं त्यांची डागाळलेली प्रतिमा आणि यानंतर पुन्हा एकदा अजित पवारांनी बंडाची भूमिका घेतली आणि महायुतीमध्ये आलेले हसन मुश्रीफ. एकंदरीत काय, Kagal कसंही राजकारण बघायचं झालं तर तिथं हसन मुश्रीफ हे नाव येतच. सध्या पालकमंत्री असलेले आणि Kagalच्या राजकारणावर होल्ड असलेले हसन मुश्रीफांचा विचार केला तर गेली पाच टर्म त्यांनी इथं आमदार म्हणून काम केलेलं आहे. तळागाळापर्यंत केलेलं काम आणि लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्या घरापर्यंत पोहोचणारा नेता असं हसन मुश्रीफांची ओळख ही Kagalमध्ये आहेच. पण दोन हजार चोवीस ला विचार करता संताजी घोरपडे ह्या कारखान्याचं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेला येईल का आणि यामुळे हसन मुश्रीफांना त्याला किती तोंड द्यावं लागेल हे पाहावं लागेल. पक्ष फुटल्यानंतर किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड केल्यानंतर हसन मुश्रीफ अजित पवार यांच्यासोबत गेले. शरद पवारांनी जर Kagalमध्ये एखादी सभा घेतलीच तर येणाऱ्या विधानसभेला वीस पंचवीस हजाराचा खड्डा पडेलच असं जनमानसामध्ये म्हटलं जातं. कारण का एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून याच Kagalने शरद पवारांना देखील साथ दिलेली आहेच. दोन हजार नऊ ला शरद पवारांच्या विरोधात काही अंशी Kagal गेली होतीच, पण आत्ताच्या लोकसभेला पुन्हा एकदा Kagal ही शाहू महाराजांना मतदान देऊन ही कोणाकडे आहे हे निश्चित सांगत नाही असंही म्हटलं जातं. टीका, आरोप हे Kagalमध्ये होत आहेतच, पण यामध्येच हसन मुश्रीफांना टक्कर देणारा आणखीन एक नेता म्हणजे संजय बाबा घाडगे. आता संजय बाबा घाडगेंचा विचार केला तर ते Kagal विधानसभेमध्ये बऱ्याच वेळेला पराभूत झालेत, पण तरी देखील कमीत कमी मतदानाचा विचार केला तर त्यांना पंचावन्न हजार इतकी मतदान पडलेले आहेतच. म्हणजे पंचावन्न हजार ते एक लाख अठरा हजार पर्यंत त्यांनी मतदान यामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे काहीही केलं तर Kagalमध्ये त्यांचा होल्ड असणारा एक पन्नास ते साठ हजार इतकं मतदान आहेच. विभागलेले पक्ष आणि यामध्ये नव्याने लिलयास आलेलं नेतृत्व म्हणून अमरीश घाडगे यांच्याकडे पाहिलं जातं. ही पन्नास साठ हजार मतदान आणि महाविकास आघाडीची ताकद, उद्धव ठाकरे यांचा फुटलेला पक्ष आणि यामुळे मिळणारी सहानुभूती या सर्वाचा फायदा जर अमरीश घाडगे यांनी घेतला तर तेही Kagal विधानसभेमध्ये तगडे उमेदवार मानले जातात. आणि यामध्येच आणखीन एक खूपच महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे दोन हजार एकोणवीस साली अपक्ष लढलेले समरजित राजे घाडगे यांनी अपक्ष असतानाही बहुतांश मताधिक्य घेतलं आणि विद्यमान आमदार यांना घाम फोडला होता. एकंदरीत समरजित राजे यांनी आपली दोन हजार एकोणीस ला ताकद दाखवून दिली. यानंतर ते भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय झाले. भारतीय जनता पार्टीमध्ये बूथ मॅनेजमेंट, त्यांची संघटना आणि त्यांचा एक स्वतंत्र गट घेऊन Kagalमध्ये त्यांनी जनसंपर्क खूप वाढवलेला दिसून येतो. तळागाळापर्यंत केलेलं काम आणि स्वतः राजे शेतकऱ्याच्या बांधावर येऊन शेतकऱ्याची किंवा सामान्य माणसाची चौकशी करत आहेत हे रुजवलेले त्यांचा संपर्क, यामुळे समरजित राजे हे खूप स्ट्रॉंग नेतृत्व सध्या मानलं जातं. पण याही मध्ये आणखीन एक ट्विस्ट असा मानला जातो की महायुतीची जर जागा वाटप फॉर्म्युला ठरला तर यामध्ये विद्यमान आमदार यांनाच पुन्हा चान्स दिला जातो. मग समरजित राजे यांना चान्स मिळेल का हे पाहावं लागेल. आणि जर समरजित राजे यांना भाजपकडून स्थान मिळालं नाही तर दोन हजार एकोणवीस प्रमाणेच पुन्हा ते बंडखोरी करू शकतात का किंवा दुसऱ्या कुठल्याही पक्षाचा आसरा घेऊन निवडणूक रिंगणात लढवू शकतात का, अशी चर्चा ही Kagalमध्ये दिसून येतेच. एकंदरीत काय Kagalचं जे राजकारण आहे हे गटातटामध्ये विभागलेलं दिसून येतं. इथले लोक ही मतदान करत असताना भावनिकता आणि विकास याच्यावर काम करत असतातच. मग नेमकं Kagal कोणाला कौल देईल हे पाहावं लागेल. काही शासकीय योजना आणि शासकीय किंवा निमशासकीय कागदपत्रे आणि होणारे जनसामान्यांचं काम यामध्ये प्रभावीपणे Kagalमध्ये हसन मुश्रीफ यांचा होल्ड असलेला दिसून येतो आणि यांचे विरोधक जे आहेत यांना त्यांची कामं होत नाहीत असंच सर्वसामान्य लोकांमध्ये म्हटलं जातं. याचा फायदा नेमका कोणाला होईल हेही पाहावं लागेलच. Kagalच्या आसपास असणाऱ्या जिल्हा परिषदांचा विचार केला तर यामध्ये बोरिवडे, कसबा सांगाव, सिद्धनेर्ली, सेनापती कापशी अशा काही जिल्हा परिषदांमध्ये हसन मुश्रीफ यांचा होल्ड आहेच. Kagal विधानसभेमध्ये Kagal तालुक्याबरोबरच उत्तूर, गडहिंग्लज अशा भागांचाही समावेश होतो आणि या भागामध्ये हसन मुश्रीफांनी केलेली कामं आहेतच. पण यासोबतच आणखीन एक फॅक्टर आहे तो म्हणजे या भागामध्ये काँग्रेसचे काही लोक ही महाविकास आघाडीला मतदान करू शकतात. चंदगडमध्ये अप्पी पाटलांचा होल्ड आहे आणि अप्पी पाटलांचा काही अंशी होल्ड या भागावर पण दिसून येतो. याचं मताधिक्य जर समजा इन केस महाविकास आघाडीला मिळालं तर हे मताधिक्य हे समरजित राजे किंवा हसन मुश्रीफ यांच्यापेक्षा प्रभावी मानलं जाऊ शकतं. लोकसभेला ज्या प्रश्नामुळे फटका बसला तो म्हणजे शक्तीपीठ महामार्ग.
यासोबतच Kagalमधल्या आणखीन समस्या याचा परिणाम या विधानसभेला होऊ शकतो का? यामध्ये शक्तीपीठ महामार्ग, सुळकूट योजना, सेनापती कापशी या ठिकाणी असणारी बाजारपेठ आणि चिकोत्रा नदी प्रदूषण याचा फटका येणाऱ्या काळात बसेल का हेही पाहावं लागेल. लोकसभेला संजय मंडलिक यांना Kagalमध्ये मताधिक्य कमी प्रमाणात मिळालं, ते नेमकं कोणामुळं आणि ते कोणामुळं मिळालं याचा विचार करून संजय मंडलिक गट हा नेमका कोणाच्या पाठी उभा राहील हेही पाहावं लागेल, कारण का त्यावरही कोण निवडून येईल हे ठरवलं जाऊ शकतं. Kagalमध्ये असणारे कारखाने, त्यामध्ये शाहू कारखाना, मंडलिक कारखाना आणि सर्वात महत्त्वाचा मध्ये सेनापती कापशीमधला घोरपडे कारखाना आणि यामधले कर्मचारी हे कोणाच्या पाठी उभे राहू शकतात हेही पाहावं लागेल. आणि यामुळेच या सर्व प्रश्नांवरती आणि या सर्व मुद्द्यांवरतीच Kagalचा पुढील आमदार ठरवला जाईल हे मात्र नक्की. एकंदरीत काय Kagal विधानसभेचा विचार केला तर Kagal विधानसभेमध्ये येणाऱ्या काळात नेमकं तिकीट कोणाला मिळेल, कोण निवडणूक रिंगणात असतील आणि Kagalचा नव्याने आमदार होऊ शकतो का, का विद्यमान आमदारांनाच पुन्हा एकदा Kagal संधी देईल, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Kagal आणि इतर विधानसभेचे असे व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनेलला नक्की जोडलेले राहा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, Subscribe करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.